नक्की शंभर टक्के मिस केली, परंतु बारा तारखेनंतर मी पक्ष सोडल्यानंतर ना मी माझ्या विचाराशी ठाम राहिलेलो आहे. त्यामुळे मला वाटते की आता vanchit bahujan aghadiचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मला या पुण्यातून लोकसभेची उमेदवारी जाहीर केल्यापासून पाच तारखेपासून मी पूर्णपणे प्रचार यंत्रणेमध्ये आहे. कालसुद्धा मी प्रचार यंत्रणेमध्ये होतो आणि त्याच्यानंतर ना तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून रात्री उशिरा मी थोडे त्याचे लाईव्ह टेलिकास्ट थोडाफार पाहिला, सभेचा लाईव्ह टेलिकास्ट पाहिला थोडाफार.
कशाचा?
परंतु मला असं वाटतं की मी बारा तारखेनंतर ना बारा मार्चला ज्यावेळेस मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा राजीनामा दिला तेव्हापासून मी पाच तारखेपर्यंत मी सगळ्या पक्षाच्या नेत्यांना भेटलो होतो आणि vanchit bahujan aghadiकडनं मला उमेदवारी जाहीर झाल्यापासून मी इतर सगळ्या पक्षांचा विचार सोडून मी फक्त vanchit bahujan aghadi याच पक्षाचा एकमेव विचार करतोय आणि त्याच्यासाठी या पुणे शहरामध्ये निवडून येण्यासाठी मी वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या पातळ्यांवरती कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो.
तात्या, तुम्ही अ, भाषण ऐकलं असेल तर, तर भूमिकाही तुम्हाला पटली का? राज ठाकरेंची भूमिका जी होती आता नवीन?
माझी मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे. त्यामुळे मला मी सांगितलं की बारा तारखेला मी पक्ष सोडल्यानंतर ना मी जी भूमिका घेतली होती त्या भूमिकेवरती मी ठाम आहे.
राज ठाकरेंच्या या भूमिका बरोबर योग्य होती?
आता वाटतंय का आता वाटतंय का भूमिका तुम्ही घेतली ती योग्य आहे?
मला वाटतं की याचा निर्णय तेरा मेला होईल, ज्यावेळेस प्रत्यक्षामध्ये मतदान होईल आणि चार चार जूनला त्याचा रिझल्ट येईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने मी घेतलेली भूमिका ही योग्य होती का अयोग्य होती हे पुणेकर ठरवतील.
कालचं जर राजसाहेबांचं भाषण ऐकलं, त्यांनी घेतलेली भूमिका पाहिली, त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं की बरं झालं लवकर बाहेर आलो?
नाही, असं काही नाही आहे, परंतु मला असं वाटतं की मला बाहेर पडायला ज्यांनी भाग पाडलं, मला मान्य राजसाहेब असतील, अमित साहेब असतील किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल यांच्यासोबत माझं काहीच भांडण नाही आहे. परंतु ज्या लोकांनी या पुणे शहरामध्ये पक्ष संघटनेचं काही जाळं नाही आहे, पक्ष संघटनेचे मतदान नाही आहे असं जे सांगण्याचा प्रयत्न केला त्यांना खऱ्या अर्थाने मी या तेरा मेला ज्यावेळेस प्रत्यक्षात मतदान होईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्यांना दाखवण्यापेक्षा यांना मी दाखवेल पुण्यामध्ये.